अजितदादांना जरा घाईघाईने घेतलं, जरा उशिरा घेतलं असतं तर जास्त फायदा झाला असता.
नाही, घाईघाई नाही, शब्द नाही माझा, बघा तुम्ही तपासून बघा.
हम्म थोडं उशिरा आले असते.
थोडं उशीर आले असते तर बरं झालं.
हां, आता परफेक्ट तुम्ही मुद्द्यावर आलात. तुम्ही दाढेवाले असताना माझी बाजू घ्यायला पाहिजे ना हो. असं कसं असं कसं मला सांगा तुम्ही.
तर ajit pawar थोडं उशिरानं आले असते तर थोडं बरं झालं असतं.
तर थोडं बरं झालं असतं, बरं झालं असतं.
आता ते लवकर आल्यामुळे तुमचा हा तुम्हाला तोटा झाला.
त्याचा त्याचा नाही नाही मी सांगतो ना काय गंमत गंमत सांगतो तुम्हाला.
तर विधानसभेला पण तसं आहे का?
ऐकून तर घ्या ना, पण तुम्हीच कसं झाला सांगता तोटा आला म्हणून, माझ्याकडनं ऐकून घ्या ना.
हा हा बर
मी का असं म्हटलं ते त्याचा खुलासा करतो ना मी. मी असं हसून म्हटलं ते सुद्धा, बघा मी कधी शक्यतो कमी हसतो हसण्यामध्ये, पण मी हसून बोललो त्यावेळेला की थोडंसं उशिरा आले असते तर बरं झालं असतं. त्याच्या मागचा अर्थ एवढाच आहे की अजितदादा अचानक आले, आमच्या ध्यानीमनी पण नव्हतं. मी कोकणामध्ये होतो, मला शिंदे साहेबांचा रात्री फोन आला एक वाजता, अहो तुम्ही उद्या या, उद्या इथं गडबड आहे थोडीशी, उद्या या तुम्ही. म्हटलं काय झालं आहे? नाही अजितदादा येत आहेत आपल्याकडे
अच्छा, एक दिवस आधी, आदल्या दिवशी रात्री.
आदल्या दिवशी रात्री.
हम्म.
मला मी मंडणगडला कोकणामध्ये होतो, एक वाजता फोन केला मला त्यांनी, मग सकाळी मी निघालो इथून दुसऱ्या दिवशी. आणि गंमत अशी आहे, आमचा मंत्रिमंडळाचा विस्तार होणार होता. म्हणजे आता अजितदादांनी नऊ खाती घेतली, तर हुशार माणूस आहेत ते, ती नऊ खाती आमच्या आम्हाला मिळाली असती ना, थोडासा उशीर केला असता नऊ खाती शिवसेनेला ती मिळाली असती. तर एकनाथ शिंदे साहेबांनी काही लोकांना शब्द दिला होता ना, बाबा तू होशील मग तुला म मी मंत्री बनवीन, साहिल तुला बनवीन, दाढीवाले तुम्हाला मंत्री बनवीन मी, असं उदा आता उदाहरण देऊ तुम्हाला.
हा
तो आमचा महाडचा आमच्या गोगावले बिचारा, तो कधीपासून जॅकेट घालून तयार आहे मला सांगा तुम्ही.
गोगावले.
तुम्ही त्याला विचारून घ्या, चला चला, म्हणजे उदाहरण तुम्हाला दिलं असं. मग आता त्याला जबाबदार कोण? म्हणून मी म्हटलं थोडासा उशीर झाला असता तर आमच्या लोकांना न्याय मिळाला असता. काही लोकांना एकनाथ शिंदेंनी शब्द दिला होता, तो शब्दही पाळता आला असता.
पण भाई कोण जबाबदार? जबाबदार तुम्ही विचारलं कोण जबाबदार कोण?
नाही जबाबदार कोण असं मला त्या खोलात जायचं नाही. मला त्या खोलात मला mahayuti मध्ये आमच्या मीठ टाकायचं नाही, कोणाला वाईटपण अंगावर घ्यायचं नाही. योग्य वेळ असेल तेव्हा घेईन पण मी, पण आज तशी वेळ नाही आहे. फक्त मी एवढंच म्हटलं थोडासा उशीर झाला असता बरं झालं असतं, आम्हाला नऊ खाती मिळाली असती, आम्हाला ज्यांनी ज्यांनी शब्द दिला होता आमच्या मुख्यमंत्र्यांनी तो शब्द पाळता आला असता, नऊ खाती आम्हाला मिळाली असती, महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी शिवसेनेला मिळाली असती, shivsena अधिक वाढली असती.